जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
Lonar तालुक्यातील सावरगाव तेली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेचे ज्वलंत विचारपीठ प्राध्यापक डॉक्टर श्याम मुडे सर यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम वीस मे रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात सावरगाव तेली येथे पार पडला. व्याख्यानातून मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर श्याम मुडे सर यांनी आजची परिस्थिती व शिव शाहू फुले आंबेडकर, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानोबा, संत सेवालाल महाराज यांचे तत्कालीन सामाजिक परिस्थितीमध्ये योगदान व आजची सामाजिक व राजकीय परिस्थिती या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सावरगाव तेलीचे प्रथम नागरिक तथा सरपंच जगाराव आडे यांनी स्वीकारले, तर विचारमंचावर उपसरपंच संजय सौदर, शिवतेज शिक्षण संस्था व पार्थ शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश पवार सर, प्राचार्य S you More sir, Mahendra Kamble sir, Sahebrao Chavan, Ramdas Avsarmul व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक किशोर चव्हाण सर तर आभार प्रदर्शन रमेश पवार सर यांनी केले. यावेळी व्याख्यान ऐकण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूजसाठी शरद गीते, सावरगाव तेली. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा.